तरी लोक आम्हाला प्रश्न विचारतात, तुम्ही असं म्हणजे उलटंसुलटं उद्योग कशाला करता? तर आमचा पर्यायच नाही आम्हाला मेंढीपालनामध्ये. जर मेंढीपालनामध्ये जर काही करायचं असेल तर आमच्याकडे प्रयोगाशिवाय म्हणजे हेच नाही आहे, पर्यायच नाही. आणि त्याची दुसरी एक गोष्ट सांगतो की आता काहींकडे 100-150 आहेत, ती लोकं आम्हाला आमचे प्रयोग पाहतात. तर कसं होतं की तुम्ही नवीन काय करताय त्याच्यावरती मेंढीपालन आहे. आता आम्ही हे बनवलं होतं हायड्रोपोनिक. खूप लोक त्याला गोणीमध्ये बांधून अंकुरण येण्यासाठी ठेवतात. तुम्ही पण त्यांचंच फॉलो करत राहता. आपण म्हणजे दुसरं काय कोणी विचार केला का बाबा ह्याला जर काही गोणीमध्ये नाही ठेवलं तर अंकुरण होणार नाही, तर आम्ही ठेवतच नाही. आम्हाला जे काय वाटतं ना योग्य त्या पद्धतीनं करतो. या बघा तुम्हाला मी दाखवतो, अजिबात गोणीमध्ये ठेवत नाही तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. बघू शकता आता हा बघा ट्रे अजिबात गोणीमध्ये ठेवला नाही तरीसुद्धा अशा पद्धतीनं अंकुरण आलेलं आहे आणि काहीही होत नाही. म्हणजे तुम्ही हा प्रयोग केला म्हणून आम्हाला माहीत पडलं ना, आणि जर का नसता प्रयोग केला तर ह्याचं माहीतच पडलं नसतं की ह्याला गोणीतच ठेवावं लागतं वगैरे वगैरे. ह्या गोष्टी आम्हाला कळल्याच नसतात ना. आम्ही पण तुमच्यासारखं गोणीमध्येच ठेवून हे मग करत राहिलो असतो. तर अशी काही गरज भासत नाही की प्रत्येक वेळी त्याला म्हणजे त्यांनी केलं तेच केलं पाहिजे किंवा मीच करतोय त्या पद्धतीनं तुम्ही केलं पाहिजे, कारण तुमच्याकडच्या वातावरणानुसार तुमच्याकडच्या क्लायमेटनुसार केलं पाहिजे. मी म्हणत नाही की मेंढीपालन हे आमच्या पद्धतीनं किंवा तुमच्या पद्धतीनं केलं पाहिजे, तसं काय नाही. तर वातावरण काय सांगते ना त्या पद्धतीनं केलं पाहिजे, तरच ते सक्सेस होतं. आमच्याकडचं कसं आहे तुम्हाला मी सांगतो की आमच्याकडचं एक जरी नियोजन चुकलं तरी पुन्हा 4 ते 5 महिने लागतात पुन्हा नियोजन करायला. त्याच्यामुळे आम्हाला पर्यायच नाही कन्सेप्ट पूर्ण होईपर्यंत. आता मागच्या वर्षी आमची हीच मका एकदम 12 ते 13 फेब्रुवारीला आम्ही पेरणी केली होती. आणि आम्हीसुद्धा तुमच्या लोकांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला वाटलं की नाही खरंच आपण पण उन्हाळ्या म्हणजे हिवाळ्यामध्ये मका केली पाहिजे. आज बघू शकता ही मका केलेली आपण आत्तापर्यंत एवढी झाली पाहिजे होती, पण अजून एवढ्याच उंचीवरती आहे. तर आम्हाला पर्यायच नाही ना. आणि जर हिला फेब्रुवारीमध्ये लागवड करायची आमच्याकडे तर आमच्याकडे एकच पीक निघणार, मग तोपर्यंत शेती काय करायची? म्हणून आम्हाला प्रयोगाशिवाय मेंढीपालन करता येत नाही, बाकी पर्यायच नाही. आणि आम्ही काय म्हणजे कुणाला डावलून किंवा कुणाला डिवचण्यासाठी मेंढीपालन किंवा हे असं काय करणे तर नाही, तर आम्हाला जी सुविधा वाटते किंवा आम्हाला जे योग्य जी लवकर वेळ वाटते त्याच्यासाठी. आता मका पाहू शकता तुम्ही, थोडासा उन्हाचा जे टेम्परेचर आहे ते चांगलं वाढल्यामुळे थोडासा वाढ होत आहे, पण पर्यायच नाही. जर आता ह्याला नांगरायचं आणि परत मका लावायची तर अजून डोक्याला ताप. म्हणून आम्हाला जे काय आहे ते त्या पद्धतीनं नवीन नवीन करावं लागतं. आता दुसरी एक आपण मका केलेली आहे, मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने. तर एखादं आमच्याकडचं जर असं चुकलं गणित तर ते परत गणित करायला 4 ते 5 महिने लागतात एक प्रयोग करायला. त्याच्यानुसार आम्ही काय करतो, जो प्रयोग सक्सेस झाला आमच्याकडे पुन्हा पुन्हा ते प्रयोग करत नाही. आता मी जो कडब्याचा भुस्सा बनवतो त्याचा प्रयोग बघा लोणंदमधले आपले एक मित्र आहेत त्यांनी केला आहे, त्यांचाही मी व्हिडिओ पाठवतो तुम्हाला. तर कुणाला कुणाला कोणाला नाही कुणाला तरी ते आम्ही जे केलेलं फायद्याचं येतं. आता मक्याचं आम्हाला फायद्याचं पाहिजे होतं पण आमच्याकडे त्या पद्धतीतनं झालं नाही. तर आता पुन्हा आपण मक्यासाठी बघा काय केलं आणि मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं आम्हाला करावं लागेल आमच्याकडची शेती. म्हणजे आमच्यासारखा ज्याच्याकडे भाग असेल त्यांना ह्या पद्धतीतनंच शेती करावी लागणार आहे, त्याला पर्यायच नाही आम्हाला पण. आता तुम्ही पाठीमागे पाहू शकता, एकाच महिन्यात तिसरं पीक आहे, मेथी घास, मेगा स्वीट आणि आता गव्हाची बारी आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हे मधनं गॅप कसा काय सुटला की म्हणजे टोकलं नाही की काय, तर आमच्याकडे अशा पद्धतीतनं आम्हाला शेती करावी लागणार आहे. आता जो मधनं गॅप आहे ना ह्याच्यामध्ये मक्का टोकायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की हे असं कसं काय, तर आमच्याकडे कसं आहे वातावरण ज्या पद्धतीतनं आहे, म्हणजे आता आमच्याकडे मका तर आम्हाला चाऱ्याची पाहिजे आणि ती मका ही जानेवारी फेब्रुवारीच्या नंतरच आमच्याकडे येते. तोपर्यंत आम्ही जर समजा क्षेत्र केलं गव्हाचं तर गहू पण निघत नाही आणि मका पण होत नाही. मग तोपर्यंत शेती पाडून ठेवण्यापेक्षा अशी एक पद्धत विचार केलेली आहे. आता मधून बघू शकता रेन पाईप टाकलेला आहे आपण आणि रेन पाईपच्या दोन्ही साईडला आपण गॅप ठेवला आहे आणि त्या गॅपनुसार आपण त्याच्यामध्ये मका टोकणार आहे आणि तेही मी दाखवेन तुम्हाला. आणि अशा पद्धतीनं आम्हाला म्हणजे वेगळं नियोजन करावं लागतं, पर्यायच नाही. कारण ही जी काय प्रत्येक वेळी जे त्रास असतो किंवा डोक्यात दुखी असते त्याच्यावरती असं काहीतरी सोल्युशन करावं लागतं. पर्याय नसल्यामुळे आम्हाला पण तसं करावंच लागतं, कारण मेंढीपालन तर करायचं आहे मुळात, पण चारा उपलब्ध नसल्यामुळे जी काही चाऱ्यासाठी जी काय कसरत आहे किंवा चाऱ्यासाठी जे काय आमचे प्रयोग आहेत ते आम्हाला करावंच लागतात. त्याच्यामध्ये तुमच्यासारख्या जर भागात असतं तर वेगळी गोष्ट आली असती, पण आमच्यासारख्या अडचणीच्या भागामध्ये आम्हाला हे करावं लागतंय. तर आता पाठीमागे जो आपला गहू आहे तो गहू तसाच ठेवायचा आहे. आता अजून 10 ते 15 दिवसाने ह्याच्यामध्येच आपल्याला मका टोकायची आहे आणि हे कन्सेप्ट आपल्याला दरवर्षी आता वापरावं लागणार आहे. कारण मी तुमच्या ज्या पद्धतीने व्हिडिओ पाहिले आणि तुमच्या लोकांचे मका पाहिला त्याच्यानंतर आम्हाला पण कळलं की आपल्याकडचं ज्या टेम्परेचर आहे त्याच्यामध्ये अशी मका म्हणजे तुमच्याकडच्यासारखी येऊ शकत नाही. तर त्याला टेम्परेचर हे गरम पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला जानेवारी फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. तोपर्यंत शेती पाडून ठेवण्यापेक्षा मग त्या अशा काहीतरी कन्सेप्ट केलेला आहे. आता ह्याच्यामधनं मका टोकायला आम्हाला तर योग्य वाटते, मग बघूया पुन्हाचा रिझल्ट कसा येतो. तर प्रत्येक वेळी असं असं नवीन मेंढीपालनात प्रयोग करावं लागतात. आणि हे अंतर आता आम्ही 6 फूट ठेवलेलं आहे, कारण एकच पीक घ्यावं तरी त्रास आहे आणि दुहेरी घ्यावं तरी त्रास होतोय. मग त्याच्यामुळे थोडं थोडं का होईना दोन्ही पिकं घेता येतील अशा पद्धतीनं केलेलं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे जो चाऱ्याची मका पाहिजे किंवा जो मका आली पाहिजे ती घेता येईना, त्याच्यामुळे हे एक कन्सेप्ट वापरलेलं आहे. आता त्याला पर्यायच नसल्यामुळे आम्ही अशा पद्धतीनं केलं आहे, पण दिसायला एकदम छान दिसतंय ते. आत्ता पाठीमागे आपला गहू आहे आणि ठिबकवर केलेला आहे. आत्तापर्यंत तर काय अजून त्रास झालेला नाही किंवा ठिबक वगैरे कुरतडणे वगैरे तसलं काय नाही. तर आपल्याला हे म्हणजे पाणी जे आहे जमीन समांतर नसल्यामुळं हा त्रास असल्यामुळं आपण केलेला आहे. आणि ह्याचा आता एक फायदा होतो आहे की ह्याला भिजवायला ते एका दिवसामध्ये भिजून जातं, म्हणजे जास्त काय पाणी लागत नाही किंवा काय नाही, किंवा दारे धरायला उभं राहावं लागत नाही, त्यामुळं ऑटोमॅटिकली भिजत असतं. आता ह्याच्यामध्ये जे काय मका करायचं आहे तर आपण जो दुसरा गहू केला आहे त्या पद्धतीनं मका पाहिजे, आपलं गहू पाहिजे, त्याच्यानुसार आपल्याला त्याला म्हणजे मक्यासाठी कामाला येईल. तर आता आमच्याकडचं जे काही वातावरण असतं किंवा जे काय असतं त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अभ्यास करूनच करावं लागतं आहे, कारण पर्यायीच नाही. आणि नवीन पीक करायला म्हणजे तेवढा वेळ पण आमच्याकडे नसतो. वेळ तर खूप आहे, पण म्हणजे जे क्लायमेट आहे आमच्याकडे, जो पावसाचं वातावरण आहे त्याच्या भीतीमुळे आम्हाला हे सर्व गोष्टी कराव्या लागतात. जर काही चाऱ्याचं तुमच्यासारखं नियोजन असतं तर आम्ही काय बिनधास्तपणे मेंढीपालन किंवा काही करता आलं असतं आमच्याकडे, पण आमच्याकडे तशा काही व्यवस्था नसल्यामुळे आम्ही जे काय आहे ती लोकं आमच्याकडची शेती सोडून म्हणजे शहराकडे गेलेत, कारण काय पर्यायच नाही त्यांना. आणि असं काही करत कोण बसलं नाही, प्रयोग वगैरे करत बसलं नाही कोण, कारण एवढा वेळ कोणाकडे आहे. त्याच्यामुळे ही काय जी शेती आहे आपल्याकडे ती सर्व आपण अशीच म्हणजे फक्त जमीन वजीव राहावी याच्यासाठी करायला घेतलेली, बाकी काय खंड बिंड तसलं काय नाही. आणि आता हा गहू आहे, पलीकडे एक गहू. आता ह्या गव्हाला पण शॉक सिस्टम लावावी लागते आमच्याकडे, त्याच्याशिवाय हा गहूसुद्धा राहणार नाही. आणि आता मक्याला दोन क्षेत्र बनवायचं चाललं आहे आपलं, तर ते म्हणजे फक्त मक्यासाठीच करायचं चाललं आहे, त्याच्यामध्ये गहू वगैरे लावलेलं नाही, कारण हे प्रयोग करण्यामध्ये थोडंसं लेट झालं, त्याच्यामुळे आपण ते ठेवलेलं आहे. आणि तो दुसरा मका जो आहे त्याच्यावरती फोकस ठेवून होतो, पण त्याच्यामुळे सक्सेस नाही झाला. तर आता दुसरे जी क्षेत्र आहेत ते दुसऱ्याची आपण करायला घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये ह्या वर्षी मका करणार आहे. आणि आता जो काही इथून पुढचा जो मका येतो तो मला माहिती आहे की आमच्याकडे क्वालिटी येतो, कारण इथून पुढचं जे वातावरण आहे 20-25 डिग्रीपर्यंत जातं आमच्याकडचं, आणि त्याच्यामध्ये मक्याला खरोखर वातावरण 20 डिग्रीच्या पुढेच पाहिजे. त्याच्यामुळे आता जो काय आपण मका करू तर मी तुम्हाला दाखवेन की मका काय पद्धतीतनं येतो. आणि लेंडी खतावरती जेव्हा आपण मका कराल तुम्ही एकदम क्वालिटी येतो, कारण माझा अभ्यास आहे लेंडी खतावरचा, त्यामुळे मी सांगू शकतो लेंडी खतावरती जर मका केला तर सुपर क्वालिटी येतो. आणि आता ते आपण मी तुम्हालाही दाखवेन गव्हामध्ये मका जेव्हा टोकू आम्ही, टोकल्यानंतर जे होईल रिझल्ट तो मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीनं मका वाढतो. तर आता पाठीमागे पाहू शकताय पूर्ण क्षेत्र गवताने भरलेलं आहे. तर आता आपण हे क्षेत्र मका करायला घेतलेलं आहे. आता आपल्याकडे काय मोठे ट्रॅक्टर येत नाहीत किंवा तुमच्यासारखी मोठी यंत्रणा येत नाही. जर मोठा रोटर असता तर ह्याच्यावरती नांगरता वगैरे आलेलं असतं, पण आता पर्याय नसल्यामुळे आम्हालाही तसं काय उपलब्ध म्हणजे सुविधा नसते. तर आता आपण हे थोडं थोडं हो आपण जे काय ट्रॅक्टर आहे आपल्याकडे पॉवर टिलर त्याच्यामधनं ते करत आहोत आणि त्याच्यामध्ये पण गवत बसते, पण पर्याय नाही. पण अशा पद्धतीतनं जी पडीक क्षेत्र असतं आमच्याकडे त्या पडीक क्षेत्रांना आपण घेत असतो, कोणाचंही असू द्या, मग आमच्याकडे काय असं भेटतं, मग जे पडीक क्षेत्र असेल ते घ्यायचं आणि मग त्याला अशी सर्व काय जे काय गवत वगैरे असेल, साईडची जी काय झाडी झुडपी असेल ती कट करावी लागते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मका वगैरे जे काय तुम्हाला करायचं असेल ते करा. अशा पद्धतीनं क्षेत्र मिळतं आमच्याकडे.
आणि त्यासाठी आता हे सर्व जी काही गवत दिसतंय हे पाठीमागे नांगरायचं चाललंय. आता हे हळूहळू हळू थोडं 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 नांगरत जायचे आपल्याला. आता हे पेटणार तर नाही आहे, कारण हे अजून पूर्ण सुकलेलं पण नाही, कारण एवढ्या लवकर आमच्याकडं चारा सुकत नाही. तर आता थोडंसं ओलसर आहे, तर ह्याला हळूहळू हळू ट्रॅक्टरनेच नांगरत नांगरत तिथपर्यंत जायचं आहे. आणि ही साईडून जे काय कचरा आहे तो पूर्ण साफसफाई करून ह्याच्यानंतर मग त्याला शॉक मशीन वगैरे लावून ह्याच्यामध्ये मका करायची. तर आमच्याकडं असं परिस्थिती असल्यामुळे आम्हाला जे काही मक्यासाठी जी करावं लागतं ते असा पर्याय आहे. आणि क्षेत्र पडीक ठेवून फायदा होत नाही आम्हाला, म्हणजे म्हणजे वैयक्तिक आमचं आहे की जर क्षेत्र पडीक ठेवलं तर फायदा कमी होतो, म्हणजे शेती कमी प्रमाणात उपलब्ध होती आणि मग तेवढा जो काही बेनिफिट पाहिजे तो आपल्याला मिळत नाही. म्हणून आम्ही जे काही गव्हामध्ये जी सिस्टम केली आत्ता की बाबा थोडा गहू ठेवायचा आणि लास्टला जेव्हा जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये त्याच्यामध्ये मक्का टोकायचा, तर ते 2 in 1 आम्हाला शेती फायद्याची होईल. भले थोडी थोडी का होईना फायदा, पण तो 100% होईल. पण असं पाडून ठेवण्यात काय फायदा होणार नाही. त्याच्यामुळं आमच्याकडचं जसं वातावरण आहे असं जर कुणाला वातावरणाचा जर त्रास असेल तर मात्र अशा पद्धतीनं तुम्हाला मेंढीपालन करावं लागेल.